असंही सूर चर्चेत.
हे बघा, ओबीसीचे नेते येतील नाही येतील, ओबीसीचे नेते येतील किंवा नाही येतील, जोपर्यंत आमच्या ओबीसी नेत्यांना जरांगेची भीती वाटत राहील तोपर्यंत तुमच्या मनगुटीवरचं हे भूत उतरणार नाही. ओबीसी नेत्यांना हात जोडून विनंती आहे, अरे त्यांच्या मताची त्यांना काळजी आहे, तुमच्या मताची काळजी घालवा ना यांना. ओबीसी नेते हो, U R representative, तुम्ही आमचे प्रतिनिधी आहात. आज तुमच्या मताची भीती बसू द्या ना यांना, परतील एकदा सगळ्याच्या सगळे. तुमच्या साठ टक्के कॉन्टॅक्ट या ना, जनतेमध्ये फिरा ना, करा ना, अठरा पगड जातील ना एकत्र. आम्हाला मतच मिळत नाही, आम्हाला मतच मिळत नाही, आता नाही अजिबात चालणार. साठ टक्के लोकांना एकत्र येण्याची भूमिका ओबीसी नेत्यांनी घ्यावी. त्यांच्या मताची तुम्हाला भीती, आमदार खासदार व्हायचं म्हणून कसले तुम्ही प्रतिनिधी आमचे? तुम्हाला सुद्धा रस्त्यावर उतरून या अठरा पगड जातीच्या आरक्षणाच्या संरक्षणात गोपीनाथराव मुंडे प्रमाणे ठाम भूमिका घ्यावी लागेल.
पंकजाताईंना सल्ला.
ओबीसीच्या सर्व नेत्यांना.